फॅमिली, तर हे बघा, आता सोनाली करत आहे भजे तळत आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे भज्याचं पीठ याच्यामध्ये आहे, काय म्हणतात त्याला, पारसा दोडका, कांदा, बेसन पीठ. हे बघा, पारशा दोडक्याचे भजे करणं चालू आहे सोनालीचे. पोळ्या चालू आहेत सोनालीच्या. बा, पोळी कशी फुगली सोनालीची. आणि इकडं सोनाली करते भजे पारशा दोडक्याचे. तर पारशा दोडक्याचे भजे कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये. इकडे एक पोळी झालेली आहे, एक पोळी चालू आहे, पोळ्या चालूच आहेत. आणि इकडं सोनालीचे भजे पण तळणं चालू आहे. हे बघा, इकडं भजे खाणं चालू आहे. पहिला तळलेला खाणं पिल्लू खाते. पिल्लू, कसे झाले भजे? कसे झाले भजे?
छान छान म्हण ना, छान.
कसे झाले सांग.
छान झाले.
छान झाले का? आता तिसरा घाणा तळणं चालू आहे सोनालीचा. हे बघा, सोनाली कसे भजे तळते. मग सोनाली, कशाचे भजे आहेत?
पारसा दोडका.
पारशा दोडक्याचे भजे आहेत, पारसा दोडका. पारशा दोडक्याचे भजे कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा भजे, पारशा दोडक्याचे भजे.